आजच्या परिवर्तन यात्रा आपली निघालेली आहे, काय नेमकं सांगा?
खामगाव हा चौथा तालुका आहे की या तालुक्यामध्ये बुलढाणा लोकसभा परिवर्तन रथयात्रा सुरू होते आहे. आज खामगाव शहरामध्ये महिला मेळाव्यापासून आपण याला सुरुवात केलेली आहे. महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी सातत्यानं आपण भूमिका घेतो आहोत आणि रथयात्रेच्या माध्यमातून मी गावागावांमध्ये जाऊन जनतेला जिल्हा विकासामध्ये एक नंबर असला पाहिजे ही जी माझी संकल्पना आहे ती समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे.
बुलढाण्याचे शिवसेना आमदार संजय गायकवाड यांचा एक मानहानीचा व्हिडिओ आज सोशल मीडियावर व्हायरल होतोय, त्या बाबतीत काय सांगाल?
मी आधी म्हटलं की जेव्हा महिलांचा एक कार्यक्रम मी घेतला होता, फक्त 10 मिनिट लेट झाले तर माझ्यावर गुन्हे दाखल झाले. लोक रात्री रात्रभर डीजे वाजवतात, तलवारीनं केक कापतात आणि ही जर घटना खरी असेल तर नेमकं आता राज्य सरकार काय भूमिका घेतं हे पाहणं गरजेचं आहे. आणि माझं तर असं मत आहे की लोकप्रतिनिधीकडं एक आदर्श म्हणून बघितलं जातं. आपला जिल्ह्याला जिजाऊंचा जिल्हा आहे, गौरवशाली वारसा या जिल्ह्याला मिळालेला आहे, सुसंस्कृत लोकप्रतिनिधी या आधी इथं मिळालेले आहेत. तो वारसा नवीन लोकप्रतिनिधींनी जपला पाहिजे. म्हणजे जिल्ह्याचा का UP Bihar करायचा आहे का, नेमकी काय भूमिका घ्यायची आहे आता ते मुख्यमंत्रीच आपल्याला सांगतील.
सत्ताधारी खासदार जे प्रतापराव जाधव आहे ते चौथ्या क्रमांकावर आहे. तुम्ही काय आवाहन करणार मतदारांना?
नाही, जर ते तुमच्या सर्वेमध्ये खरंच जर चौथ्या क्रमांकावर असतील तर मला वाटतं की मतदारांना त्या बाबतीत आवाहन करण्याची काही गरज नाही, कारण त्यांनी विकासाच्या बाबतीत आणि संपर्काच्या बाबतीत ते अत्यंत ते निष्प्रभ ठरलेले आहेत. खऱ्या अर्थानं या जिल्ह्यामध्ये एवढ्या क्षमता आहेत, पर्यटन असेल, MIDC असेल, सिंचन, रोजगार, अनेक क्षमता या जिल्ह्यामध्ये आहे. त्यावर या लोकप्रतिनिधींनी काम करायला हवं होतं, ते त्यांनी केलेलं नाही.
आता तुम्ही खासदारचे प्रतिस्पर्धी आहे, खासदारांना जर त्यांच्या प्रतिस्पर्धीबद्दल प्रश्न विचारलं तर ते म्हणतात की हे पावसाळ्यात छत्रे आहे. तुम्ही त्यांना काय सांगणार?
<laughs> राजकारणामध्ये कधी कधी टीका करून समोरच्यावर टीका होते, कधी कधी अनुल्लेखानं मारलं जातं. आता पावसाळ्याची छत्री आहे का त्यांनाच हवेमध्ये घेऊन जाणारा गुब्बारा आहे, ते येणारा काळ ठरवेल.
आपला कसा प्रतिसाद आहे आणि काय लोकांच्या समस्या तुम्हाला जाणवल्या?
मी गावोगावी जातो आहे. ग्रामीण भागामध्ये प्रचंड समस्या आहे. पिण्याच्या पाण्याची आहे. खारपान पट्ट्यात गेलो तर शुद्ध पिण्याचं पाणी नाही. 140 गाव पुरवठा, पाणी पुरवठा जी योजना आपण म्हणतो तर ते ग्रामपंचायतला वीज बिलं थकवलं म्हणून तिथली पाईपलाईन बंद केलेली आहे. रस्ते नाहीत, पांधन रस्ते नाहीत, युवकांच्या रोजगाराच्या समस्या आहेत. सिंचनाचा टक्का आतापर्यंत वाढायला हवा होता, तो वाढलेला नाहीये. त्यामुळे मला वाटतं अनेक समस्या ग्रामीण भागामध्ये आहेत. येणाऱ्या काळामध्ये मला जनतेनं संधी दिली तर प्रचंड मोठं काम या जिल्ह्यामध्ये करावं लागणार आहे.